महापुरुषांचं विटंबन प्रकरणी राज्य सरकार उदासीन, 3 आठवडे होऊन देखील आरोपीचा शोध नाही. राहुरी महापुरुष विटंबन प्रकरणी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासह 50 राहुरीकरांचं बेमुदत उपोषण. आज तिसऱ्या दिवशीही उपोषण सुरू. राहुरीकर आणि शिवप्रेमींचा पाठिंबा. राहुरी शहरात कडकडीत बंद. राहुरी शहरातील बुवासिंग बाबा तालमीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं विटंबन करण्यात आलं होतं. यानंतर घटनेचे तीव्र पडसाद राहुरी तालुक्यासह जिल्हाभर उमटले. आरोपींच्या जवळ पोहोचल्याचं पालकमंत्री यांनी राहुरीतील बैठकीत स्पष्ट केलं होतं. मात्र आता विटंबन प्रकरणाला 20 दिवस उलटून देखील यात काहीच हालचाल न झाल्याने प्रशासन गांभीर्यानं घेत नसल्याचा आरोप राहुरीकरांनी केला. दरम्यान माजी मंत्री प्राजक्त तनपुरे चांगलेच आक्रमक झाले. 3 दिवसांपासून त्यांचं बेमुदत उपोषण सुरू असून त्यांनी सलाईन लावण्याची विनंती देखील फेटाळली. मी काही मरत नाही, पण तो शिवद्रोही सापडला पाहिजे. महापुरुषांची विटंबना करणाऱ्याला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा पवित्रा उपोषणकर्त्यांनी घेतला.
शिवछत्रपतींच्या पुतळ्याची जी विटंबना झाली होती, या राज्यामध्ये आता महापुरुषांचा इतिहास कुठेतरी पुसण्याचा, त्यांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम या राज्यामध्ये गेल्या काही वर्षापासून आता चालू झालेलं आहे. आणि शिवाजी महाराजांची मूर्तीला काळं फासलं जातं, त्यानंतर एक दोन दिवस शहर बंद होतं, उद्रेक झाला, पण मात्र आज आता 21वा दिवस आहे, म्हणजे आज 3 आठवडे पूर्ण होतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा अपमान होऊन देखील काहीच सरकारकडनं, पोलिसांकडनं अजून तपासाला म्हणावी अशी गती मिळत नाही आहे. त्यामुळं त्यासाठी हा आत्मक्लेश आंदोलन आहे. इथेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या महापुरुषांच्या इतिहास कुठेतरी आता पुसला जातोय, त्यांच्या विचारालाही काळीमा फासलेला आहे आणि सरकार या महापुरुषांच्या विचारांच्या बाबतीत एवढं उदासीन आहे की इतका या विचारांचा अवमान होत असताना देखील कुठलंही स्टेटमेंट सत्ताधाऱ्यांकडून होत नाही. पोलीस फक्त येऊन त्यांचा तपास चालू आहे चालू आहे, पण एकही सत्ताधारी नेत्याला त्याची हिंमत झाली नाही की नेमकं याच्यामध्ये पोलिसांवर काहीतरी बोलावं, काहीतरी दबाव टाकावा, काहीतरी तपासाला गती येईल असं काही करावं, असं कुणीच त्या ठिकाणी काय करत नाही. आम्ही आपले शिवभक्त म्हणून शिवाजी महाराजांप्रती असलेली श्रद्धा, निष्ठा, त्यांच्या विचारांप्रती असलेला आदर या भावनेतून हा जो अपमान महाराजांचा झालेला आहे, त्यांच्या विचारांचा झालेला आहे, त्याच्याविरुद्ध हे उपोषण चालू आहे. नाही, काल मला कोणीतरी पालकमंत्र्यांची बाईट दाखवली. घटना घडल्याच्या तिसऱ्या दिवशी मंत्री महोदय इथं आले होते. त्यांच्या बाईटमध्ये होतं की आता तपास त्यांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं की गुन्हेगारांचं काय आता, त्यावेळेस त्यांच्या बोलण्यात आलं की आता तपास एका टप्प्यावर येऊन पोचलेला आहे आणि उलगडत आलेला आहे, फक्त शहानिशा करायची बाकी आहे, असं ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा विषय होता. मग आता हे उलगडत आलेलं आहे, तर शहानिशा याला इतके दिवस उलटलेले आहेत, त्यामुळे हे कुठंतरी सरकार याबाबत गंभीर नाही म्हणजे शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल, त्यांच्या विचारांबद्दल किंवा त्यांच्या विचारांचा हा जो अपमान झालेला आहे याच्याबद्दल हे सरकारच कुठेतरी अजिबात गंभीर नाही हेच यावरून दिसून येते.
माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचं बेमुदत उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यांच्या या आंदोलनात 50 शिवप्रेमी पाठिंबा देत उपोषणाला बसल्यात. पुतळा विटंबनेच्या घटनेला 20 दिवस झाले. या घटनेनंतर 2 दिवसांनी पालकमंत्र्यांनी पोलीस आणि महसूल प्रशासनाची बैठक घेत एका टप्प्यापर्यंत तपास झाल्याचं स्पष्ट करत आरोपींच्या नावाचा उलगडा होतोय, परंतु काही शहानिशा करावी लागेल असं सांगितलं. मग तपास कशासाठी लांबवला जातोय असा प्रश्न राहुरीकरांना आणि शिवप्रेमींना पडल्यानं बेमुदत उपोषणाचा पवित्रा घेतल्याचं दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, SP 24 Taas, Rahuri, Ahilyanagar.